निराधार योजना लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. लवकरच तुमच्या खात्यावरती मे महिन्याचं अनुदान हे जमा होणार आहे. मग तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल किंवा श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी असाल, कोणत्याही यापैकी योजनेचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यावरती मे महिन्याचं अनुदान म्हणजेच पगार हा जमा होणार आहे. हा तुमच्या खात्यावरती दीड हजार रुपये जमा होईल. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय काढण्यात आला आहे आणि या शासन निर्णयानुसार त्यासाठी लागणारा जो निधी आहे तो महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी वितरित केला आहे. त्यानंतर तुमच्या खात्यावर म्हणजे सात जूनपासून तुमच्या खात्यावरती हे पैसे वितरित व्हायला सुरुवात होतील. लवकरच तुमच्या खात्यावरती हे पैसे आता जमा होतील. हे पैसे तुमच्या खात्यावरती दीड हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार. आणि जर तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा झाले नसेल किंवा काही महिन्यांपासून जर तुमच्या खात्यावरती या पगाराचे किंवा निराधार योजनेचे लाभार्थ्यांचे हे पैसे जर जमा होत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुमचं खातं हे आधारशी लिंक करायचं आहे. म्हणजेच काय, तर तुमचं खातं हे डी बी टीशी लिंक करायचं, तुमच्या बँकेमध्ये जायचं आहे आणि तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स तुमच्या खात्याला लिंक करायचे. त्यानंतर तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून तुमच्या खात्यावरती या योजनेचे पैसे किंवा निराधार योजनेचे पैसे डी बी टीने जमा होतात. आणि जर तुमच्या खात्यावरती हे पैसे येत नसेल तर म्हणजेच तुमचं डी बी टी इनॅक्टिव्ह आहे, तर ते बँकेमध्ये जाऊन आधार कार्ड द्यायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. आणि एवढं करूनही जर तुमच्या खात्यावरती पैसे येत नसेल तर तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयाशी संपर्क करायचा आणि काय तुमच्या फॉर्ममध्ये त्रुटी वगैरे जर आली असेल तर ते त्या ठिकाणाहून दूर करायचे. ज्यावेळेस तुमचा हयातीचा दाखला किंवा फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यात आलं होतं, जर तुम्ही त्यावेळेस कागद दिले नसतील किंवा तुमचे डॉक्युमेंट्स दिले नसतील त्यामुळे सुद्धा या ठिकाणी तुमचा पगार स्टॉप होऊ शकतो किंवा बंद झालेला असतो. तुम्ही डॉक्युमेंट दिल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट क्लिअर त्यांच्याकडे गेल्यानंतर या ठिकाणी तुमचा पगार परत सुरळीत या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होईल. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. भेटूया अशाच नवीन अपडेटचा. जय हिंद.